25 जुलैच्या संध्याकाळी उमरगा बायपास गर्दीमुळे जाम झाला होता. कारण होतं बायपासच्या शेजारी असलेल्या आरती मंगल कार्यालयाजवळच्या शेतात एका तरुणाचा मृतदेह सापडला आणि त्या शेजारी बसून मृताचे वडील धाय मोकलून रडत होते. अभिषेक कालिदास शिंदे असं मृताचं नाव आहे. 22 वर्षाचा तरुण होता. एक दिवस अगोदर अभिषेक हा रिक्षाचं भाडं घेऊन धाराशिवला जातो असं सांगून घराबाहेर पडला होता. पण सकाळ होऊनही तो न परत आल्यामुळे त्याची सगळीकडे शोधाशोध सुरू झाली होती. तो सापडला, पण तेव्हा कुणीतरी त्याची हत्या केली होती. दरम्यान 9 ऑगस्टला या प्रकरणी एका कला केंद्राच्या 3 महिलांना अटकही झाली आहे. पण या महिलांचा अभिषेक शिंदेच्या मृत्यूशी काय संबंध आहे, त्यांनी त्याचा खून का केलाय आणि वारंवार चर्चेत येणारं हे कला केंद्र नेमकं कोणतं, याची सगळी माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. मंडळी, नेहमीप्रमाणे तुम्हाला एक विनंती करतो आणि एक आठवण करून देतो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. धाराशिव जिल्ह्याच्या उमरगात कालिदास संभाजी शिंदे याचं कुटुंब राहतं. शहरातल्या मुन्शी प्लॉटमध्ये त्यांचं घर आहे. ते लोड रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करतात. अभिषेक शिंदे हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. 10वीत नापास झाल्यानंतर त्यांनी शिक्षण सोडलं आणि तो मजुरी काम करायचा. दरम्यान काही वर्षापूर्वी त्याच्या वडिलांच्या सांगण्यावरून त्यांनी किरायाने रिक्षा घेतली आणि तो त्याच्यावर भाडे मारत होता. असेच एकदा 2 वर्षापूर्वी आपल्या काही मित्रांसोबत तो चरखंड इथल्या महाकाली कला केंद्रात गेला. तिथे त्याची ओळख सरोजा चिकुंद्रे नावाच्या एका 40 वर्षाच्या महिलेशी झाली. तिचं शहरात परिसरात एक घर होतं, पण ती नृत्यांगना म्हणून काम करत असल्यामुळे कला केंद्रातच ती राहायची. तिच्या बहिणी रेणू पवार आणि अनिता जाधव यासुद्धा कला केंद्रातच नृत्यांगना म्हणून काम करत होत्या. अभिषेक हा कला केंद्रात गेल्यानंतर दरवेळी सरोजा चिकुंद्रेची पार्टी बुक करायचा. त्यामुळे दोघांचे एकमेकांची चांगली ओळख झाली होती. त्यातून त्यांची जवळीक वाढली. अभिषेकच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार सरोजाने गोड बोलून त्याला आपल्या जाळ्यात ओढलं होतं. ती त्याच्याकडे वारंवार पैशाची मागणी करायची आणि तोही रिक्षा दिवसभर चालून जमेल तेवढे सगळे पैसे तिला द्यायचा. अभिषेकचे नातेवाईक सांगतात की सरोजा ही त्याच्याशी प्रेमाचं नाटक करायची. तिने त्याला 1 लाख रुपये आणून आपल्याला कला केंद्रातून सोडून घेऊन जाण्यास सांगितलं होतं. आता सरोजाला कला केंद्रातून जाण्याची इच्छा होती का? तसंही काही नव्हतं. तर तिचे अभिषेकशिवाय इतर काही पुरुषाशी संबंध होते आणि ते जेव्हा अभिषेकच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी तिला इतरांसोबत संबंध ठेवण्यासाठी किंवा राहण्यासाठी विरोध केला होता. पण सरोजा त्याचं ऐकण्यास तयार नव्हती. ती म्हणायची की तू 1 लाख रुपये घेऊन ये, माझी कला केंद्रातून सुटका कर, असं ती सांगायची.
मग मी तुझ्यासोबत राहील असंही ती सांगायची. पण 22 वर्षाचा रिक्षा चालक 1 लाख रुपये कुठून आणणार हा एक प्रश्नच होता की. दरम्यान 6 महिन्यापूर्वी त्यांच्यात त्याच कारणावरून पुन्हा वाद झाला आणि तिथून त्यांची भांडणं आणखीनच वाढत गेली. त्यांच्यात फोनवर झालेल्या संभाषणाच्या काही रेकॉर्डिंगसुद्धा समोर आल्यात. त्यात सरोजा आणि अभिषेकमध्ये जोरदार भांडण सुरू आहे आणि ती त्याला जीवे मारण्याची देखील धमकी देते. तर मार्च महिन्यात अभिषेकच्या आईने मंडळी उमरगा पोलीस स्थानकात एक तक्रार दिली आहे. त्यामध्ये तिने सांगितलंय की आपल्या मुलाच्या नावाने इंस्टाग्रामवर एक बनावट अकाउंट उघडून बदनामीकारक पोस्ट टाकल्या जात आहेत आणि याबाबत अभिषेकच्या आईने सरोजावर संशय व्यक्त केला होता. अभिषेकच्या आईने आणखीन एक माहिती दिलेली आहे की तो जवळपास महिन्यापूर्वी महाकाली कला केंद्रात गेला होता. त्यावेळी तिथे त्याचे आणि सरोजासोबत पुन्हा वाद झाले आणि तिने त्याला तिथल्या एका बॉडीगार्ड म्हणजे जे सुरक्षा रक्षक असतात त्यांच्या मदतीने त्याला मारहाण करून कला केंद्राबाहेर काढलं होतं. आता थेट मंडळी हत्येच्या दिवसावर येऊया. 24 जुलैच्या संध्याकाळी 7:30च्या सुमारास अभिषेक आपल्या घरातून निघाला. त्याने सांगितलं की आपल्याला धाराशिवचं एक भाडं मिळाल्याने तिकडं जायचं आहे असं सांगून तो घराबाहेर पडला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा जो आहे तो मृतदेह सापडला. अभिषेकच्या आईने आरोप केला की महाकाली कला केंद्रातील सरोजा त्याला वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या देत होती. तिने आपल्या बहिणी रेणू आणि अनिता यांनी मिळून अभिषेकच्या हत्येचा कट रचला. त्या तिघींनी आपल्याकडे येणाऱ्या तरुणांना अभिषेकच्या हत्येची सुपारी दिली असावी असाही देखील त्यांनी संशय जो घेतलेला आहे. त्यातून तर त्या तरुणाने अभिषेकला रात्री दारू पाजून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार केले आणि त्याची हत्या केली. त्यानंतर त्याचा मृतदेह जो आहे तो पुणे मछलीपट्टम हायवेवर आरती मंगल कार्यालयाच्या असणाऱ्या एका शेतामध्ये फेकून दिला होता. दुसऱ्या दिवशी 25 जुलैला अभिषेक घरी नाही आला म्हणून त्याचे आई वडील चिंतेत होते. त्यांनी त्याच्या मित्रांनासुद्धा काही फोन केले, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना फोन केले, पण कोणीही त्याचा पत्ता सांगत नव्हतं. त्यानंतर त्याचे वडील कालिदास शिंदे हे आपल्या काही मित्र आणि नातेवाईकांसोबत त्याचा शोध घेण्यासाठी निघाले. दरम्यान दिवसभर अभिषेकचा शोध घेतल्यानंतर संध्याकाळी 7च्या दरम्यान त्यांना समजलं की आरती मंगल कार्यालयाच्या जवळच्या शेतामध्ये अभिषेकचा मृतदेह सापडला आहे. त्यामुळे ते त्यांच्या नातेवाईकांना आणि मित्रांना घेऊन तिथे गेले आणि त्यानंतर तो मृतदेह पाहिला आणि एकदम जोराचा टाहो फोडला. दरम्यान तेव्हा अभिषेकच्या मृत्यूची अकस्मात नोंद करण्यात आली होती. आपण त्यानंतर त्यांचे जी वडील आहेत कालिदास शिंदे यांनी आपल्या मुलाचा महाकाली कला केंद्रातल्या सरोजा चिकुंद्रे, रेणू पवार आणि अनिता जाधव यांनी जी आहे ती खून केल्याची तक्रार दिली आहे. अभिषेकचे वडील कालिदास शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीत ते म्हणतायत की सरोजा, तिच्या बहिणी रेणू आणि अनिता या त्याला जीवे मारण्याच्या धमक्या देत होत्या. त्यांनी अनेकदा फोनवरून त्याला शिवीगाळसुद्धा केली आणि अभिषेकने याबद्दल हे सगळं जे आहे त्याच्या आईलासुद्धा सांगितलं होतं. अभिषेकच्या वडिलाने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली. दरम्यान काल 9 ऑगस्ट रोजी त्या तिघींना अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्या तिघींना 13 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर अंतर्गत सूत्राच्या माहितीनुसार मंडळी अशी माहिती समोर आली आहे की पोलिसांच्या चौकशीत सरोजा, रेणू आणि अनिता यांनी अभिषेकची हत्या करणाऱ्यापैकी एका तरुणाचं नावसुद्धा सांगितलं आहे. सध्या पोलीस त्याचा शोध घेत आहेत अशी माहिती आहे. पण आपला एकुलता एक मुलगा गमावल्याने अभिषेकचे आई वडील आता न्यायाची मागणी करताय. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता ते प्रशासनाकडे करताना दिसत आहेत. मंडळी, या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा आवडला, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.